नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत veg manchurian. त्यासाठी हे व्हेज मंचुरियनला लागणारं साहित्य आहे आणि आपण आता मंचुरियन बनवत आहोत. तर खलबत्त्यामध्ये मी हिरवी मिरची, सांबार, अद्रक, लसूण ठेचायला घेतलेला आहे आणि ते उबडधोबडच असं ठेचून घ्यायचं. आणि हे पहा, एका कटोऱ्यामध्ये मी पत्ताकोबी टाकून घेतलेली आहे. पत्ताकोबी हीच आधी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्यावर मी 2 कांदे टाकत आहे. कांदेसुद्धा हाताने असे छान मोकळे करून घेतलेले होते. आणि आता अद्रक, लसूण, हिरवी मिरची, सांबार याची पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि आता मसाले टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट आणि 1 चम्मच मीठ टाकून घ्यायचं आणि अर्धा चम्मच धने पावडर आहे ही, अर्धा चम्मच धने पावडर टाकून घेतलेली आहे. आता टाकून घ्यायचं आहे मक्याचं पीठ, त्यालाच कॉर्नफ्लॉवर म्हणते. तर मी मक्याचं पीठ 4 चम्मच टाकत आहे. पोहे खाण्याचा चम्मच आहे हा. तर आपली जेवढी पत्ता, आता 2 चम्मच हे आहे मैदा, बाइंडिंगसाठी 2 चम्मच मैदा आणि 1.5 चम्मच तांदळाचं पीठ आहे. तांदळाच्या पिठानं मंचुरियन चांगले खुसखुशीत बनून येते. आणि हे आहे सोया सॉस, त्यामुळे आपल्या मंचुरियनला छान असा रंग येतो. जेवढे आपले पत्ताकोबी असेल तेवढेच पीठ आपल्याला अंदाजानुसार लागणार आहे, म्हणून ते पीठ ते हाताशीच आहे. आणखीन लागलं तर टाकू शकते. आणि हे पहा मी कशी छान अशी मळत आहे ते. आणि पाण्याची यामध्ये आवश्यकता नसते, पत्ताकोबीमुळेच हे सर्व मिश्रण चांगले भिजून येते, ओले होते. आणि हे पहा, मिश्रण आपले भिजून झालेले आहे आणि गॅस पेटून मी त्यावर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आता तेल टाकून घ्यायचं आहे. कढई छान गरम होत आहे आणि कढईमध्ये मी तेल टाकत आहे. पहा, तेल टाकून झाल्यावर आपली जे मंचुरियनचं मिश्रण आहे त्याचे आपल्याला छोटे छोटे बॉल करून त्यामध्ये टाकायचं आहे तेलामध्ये. तेल हे छान मीडियम आचेवरच गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला मंचुरियन टाकायचे आहे. मंचुरियनचा आकार गोलच असतो, कोणी कोणी भज्यासारखं पण करते, पण शक्यतो मी गोलच बनवत आहे. आणि पहा कसे गोल बनवून टाकत आहे ते, ते थोडं हाताला चिटकते. आणि हे आपले मंचुरियन मी कढईमध्ये टाकत आहे. पहा, छान असे मंचुरियन, ही आपली पहिली बॅच आहे, छान असे तळल्या गेलेले आहे. मंद आचेवरच मंचुरियन भाजून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे.
आणि हे पहा, शाहूला दिला टेस्टसाठी एक, उभीच होती ती. आणि ग्रेव्हीसाठी आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच तेलामध्ये हिरवी मिरची, कांदा, लसूण आणि ही टोमॅटो टाकून घेतलेली आहे. ग्रेव्हीसाठी आहे हे. ड्राय पण मंचुरियन खूप छान लागतात, पण कोणी ग्रेव्हीसोबत खाते गरम गरम खूपच छान लागते. आणि थोडंसं सोया सॉस टाकलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि हे चांगलं टोमॅटो वगैरे शिजू द्यायचं. आणि शिजल्यावर त्यामध्ये मी टोमॅटो सॉस टाकून घेत आहे. पहा, टोमॅटो सॉस आणि त्याने कलर छान येते. टोमॅटो सॉस टाकून झाल्यावर मंचुरियन हे त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि दाखवत आहे मी तुम्हाला टोमॅटो सॉस आहे म्हणून. आणि हे पहा, किती छान असे आपली फोडणी दिसत आहे. मसाले छान तेलामध्ये झालेले आहे. फोडणीतून तेल बाहेर निघालेलं आहे, सुटलेलं आहे. आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून ड्राय मंचुरियन त्यामध्ये टाकायचे आहे. थोडे मी बाजूला काढून ठेवलेले आहे ड्राय मंचुरियन आणि हे ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलेले आहे. पहा, खूप छान दिसत आहे. आणि 5 मिनटं थोडं असं फिरून घेऊ आणि तयार आपले ग्रेव्हीमधले मंचुरियन. पहा, किती छान दिसत आहे ते. घरच्या घरी छान असे मंचुरियन आपले बनवून होतात. मार्केटमध्ये खूप महाग आहे मंचुरियन, ते खाल्ले तरी खाल्ल्यासारखे वाटत नाही आणि घरी बनवून हे पोटभर खाता येते. म्हणून मुलांना बाहेरचं न खाऊ देता घरीच असं बनवून द्या, म्हणजे मुलं पण खुश होतील. आणि श्रावणीला तर फारच आवडते मंचुरियन. करेपर्यंत दोघी पण मागे पुढे करत होत्या. आणि हे मी प्लेटिंगमध्ये सर्व केलेलं आहे. त्यावर थोडी कोथिंबीर आणि टोमॅटो सॉस पसरून घेतलेले आहे. आणि हे स्टिकने शाहू खात आहे. आणि पहा, छान झालं म्हणते, यम्मी झालं म्हणते. धन्यवाद.